कोणी किती मस्करी करू दे किंवा चेष्टा करू दे या नावं ठेवू दे, मी तर गाऊन घालणारच, असं प्रत्येक बायकाचं असतं. तर जर तुम्हाला गाऊन घालायचं असेल तर आपण चांगल्या क्वालिटीचे किंवा चांगल्या डिझाईनचे गाऊन जर खरेदी केले तर ते आपल्याला चांगले दिसतील. तर मी हे गाऊन तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यांची वेगवेगळी डिझाईन तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्ही गाऊनचं चांगल्या शोधात असाल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. गाऊन खरेदी करताना तो आपल्याला सुटसुटीत असायला हवा आणि त्याची डिझाईन देखील चांगली असायला हवी. जर तुम्हाला बाळ नसेल तर तुम्ही बिना बटनचे ब्लाऊजमध्ये भरपूर छान छान डिझाईन येतात, ते खरेदी करू शकतात. गाऊन घेताना ग्रे कलर, ब्राऊन कलर, मोरपंखी कलर असे कलर जर घेतले तर छान दिसतात. ब्लॅक कलर देखील छान दिसतो, पण खूप येलो कलर आणि एकदम डार्क कलर आणि एकदमच ते चांग हे दिसतील, लाईट दिसतील असे देखील घेऊ नका. घरामध्ये आपण गाऊन वापरत असतो तर क गाऊनचा कलर हा डार्क कलर जर घेतला तर आपण कोणताही आपला हात असतो तो पण काहीतरी काम केल्यानंतर धुतल्यानंतर लगेच गाऊनलाच जर पुसून घेतला तरी त्याचे डाग दिसत नाहीत, म्हणून डार्क कलर जास्त घ्यावा. त्यामुळे आणि काही गाऊन असे असतात ज्यांचे कलर जाण्याची शक्यता असते. जर डार्क असेल तर त्यांचे कलर एवढे जात नाही, म्हणजे ते दिसून येत नाही. लाईट घेतला ते आणखी जास्त, म्हणजे कॉटनचे ड्रेस तर जातच असतात त्याचे डाग, तर आपण त्यांना लाईट जर घेतले तर खूपच लाईट होऊन जातात. आधी कॉटनचे गाऊन खूप घालायचे, पण आता वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये गाऊन मिळायला लागलेले आहेत आणि गाऊन हे आता फॅन्सी भेटायला लागलेत, म्हणून सगळ्यांना कॅरी करायला आणि वापरायला काही हरकत नाही. घरात थोडा प्रोफेशनल लुक येण्यासाठी आपण गाऊन हे कॉलरचे देखील वापरू शकतो. कॉलरचे गाऊन देखील खूप छान दिसतात. कप्तान गाऊनची डिझाईन सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. आता बरेच जणांना कप्तान गाऊन आवडतात. कप्तान गाऊन हे तुम्हाला तीनशेपासून स्टार्ट होतील, तर ते तुम्हाला मिशोमध्ये घ्यायचं असेल तर तुम्हाला अडीचशेपर्यंत मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.